श्री रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याचा 10वा गळीत हंगाम समारंभ रेणुकानगर, चौंढाळा, तालुका पैठण येथे रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी मोळी टाकून गाळपास सुरुवात करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे, पैठण तालुक्याचे आमदार तथा कारखान्याचे चेअरमन विलास बापू भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीत व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खासदार भुमरे बोलताना म्हणाले की कार्यक्षेत्रातील सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या हक्काचा कारखाना समजून कारखान्याला ऊस देण्याचं आवाहन केलं. यावेळी चेअरमन विलासबापू भुमरे यांनी यावर्षी आपण कारखान्याचे गाळप क्षमतेमध्ये वाढ केलेली असून आपला कारखाना यावर्षी 3 ते 3.5 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यासाठी आपण कारखान्यामध्ये हार्वेस्टर वाहने खाली करण्यासाठी नवीन ट्रिपलर, क्षमता वाढीसाठी SK Bondi pan क्रिस्टझर हीटर, सल्फर भट्टी, ऑलिव्हर इत्यादी प्रकारची मशीनरी बसवलेली आहे. तसेच यावर्षी आपला कारखाना सुमारे 3 ते 3.5 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं असून त्यासाठी लागणारी पुरेशी व सक्षम अशी तोडणी वाहतूक यंत्रणा आपण भरलेली आहे. वाहतूक यंत्रणेला आपण सुमारे 6 ते 7 कोटी ॲडव्हान्स वाटप केलेला आहे. तसेच भागातील सर्व ऊस उत्पादकांच्या ऊसाचं संपूर्ण गाळप केलं जाईल. यावेळी व्हाईस चेअरमन नंदू पठाडे, रेणुकादेवी शुगर मिल्सचे चेअरमन दत्तात्रय रेवडकर, रोहिदास रेवडकर, कार्यकारी संचालक नामदेव बावडकर, जनरल मॅनेजर चंद्रकांत पाटील, राजूनाना भुमरे, शिवराज भुमरे, अफसरभाई शेख, नितीन तांबे, चंद्रकांत गवांदे, लक्ष्मण डांगे, विष्णू नवथर, ब्रह्मदेव नरके, भीमराव वाकडे, अक्षय डुकरे, दिलीप बोडखे, सुभाष गोजरे, अमोल थोरे, भारत पवार, संदीपान काकडे, नाना गाभुड, भारत लांडगे, ज्ञानदेव बडे, तसेच production manager Digambar Awtade, works manager Mahesh Dhalpe, cane manager Sachin Ajbes, chief engineer Rajendra Chaudhari, chief chemist Ashok Thote, chief accountant Ramesh Zirpe, electrician Fayaz Shaikh, day chief chemist Sanjay Mane, store keeper Ganesh Kale, कार्यालयीन अधीक्षक श्रीमंत टेकाळे, गोडाऊन कीपर सोमनाथ मुळे, विद्याधर महाजन, धनंजय जाधव, हर्षद दुबाले, महेश मस्के, भूषण कावसानकर, शेखर शिंदे, संपत गांधले, सतीश आंधळे, मुकेश काला, लहू डुकरे, दत्तात्रय वाकडे, बाप्पासाहेब येळे, सुनील डुकरे, शरद नवथर, गणेश लव्हगळे, ज्योतिराम पाटील, शिवराज नरवडे, अमोल येरंडे, जगन्नाथ दुधे, वैभव अवताडे यांसह कारखाना सभासद, कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.